रोटरी क्लब मुरुम सिटीतर्फे नूतन अध्यक्ष व सचिवांचा पदग्रहण समारंभ तसेच चार्टर प्रदान कार्यक्रम रविवारी तारीख सत्तावीस जुलै रोजी मुरुम शहरातील रत्नमाला मंगल कार्यालयात उत्साही वातावरणात व सामाजिक जाणीवेच्या वळणावर संपन्न झाला. या कार्यक्रमात सामाजिक उपक्रमांची रेलचेल होती, तर उपस्थित मान्यवरांच्या प्रेरणादायी भाषणांनी उपस्थितांना विचार प्रवृत्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन बापूराव पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार प्रवीण स्वामी हे होते. धाराशिव रोटरी क्लबचे सहाय्यक प्रांतपाल प्रदीप मुंडे, लातूर रोटरी क्लबचे सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे, मावळते अध्यक्ष कमलाकर मोटे तसेच माजी सचिव सुनील राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. विचारपीठावरील सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. प्रत्येक कार्यक्रमाप्रमाणे याही कार्यक्रम सोहळ्यातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यात प्रामुख्याने कार्यक्रमाचे अध्यक्ष बापूराव पाटील यांचा सत्कार गोविंद पाटील, रोटरीचे सहाय्यक प्रांतपाल धाराशिवचे प्रदीप मुंडे यांचा सत्कार शिवकुमार स्वामी, रोटरीचे लातूर सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे यांचा सत्कार ॲडव्होकेट उदय वैद्य, रोटरीचे माजी अध्यक्ष कमलाकर मोटे यांचा सत्कार भूषण पाताळे, माजी सचिव सुनील राठोड यांचा सत्कार डॉक्टर नितीन डागा यांनी केला. मावळते अध्यक्ष कमलाकर मोटे यांनी आपला कार्यकाल अहवाल सादर करत गेल्या वर्षभरातील समाज उपयोगी कार्याचा आढावा दिला. माजी सचिव सुनील राठोड यांनी आपल्या कार्यकाळाचा भावनिक आणि प्रभावी वृत्तांत कवितेतून सादर केला. यामुळे सभागृहातील वातावरण भारावून गेले. उल्हास गुरगुरे व राजेंद्र वाकडे यांनी अनुक्रमे नूतन अध्यक्ष आप्पासाहेब सूर्यवंशी आणि सचिव कल्लप्पा पाटील यांचा परिचय करून दिला. त्यानंतर दोघांचा सपत्नीक सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. तसेच विचारपीठावर त्या दोघांनाही सन्मानाने बोलावत येत त्यांचा सन्मान करण्यात आला. नूतन अध्यक्ष आप्पासाहेब सूर्यवंशी यांनी आपल्या मनोगतातून नवीन कार्यकारिणी जाहीर केली. त्यांनी संतोष कांबळे, प्रकाश रोडगे, नितीन डागा, गोविंदराव पाटील, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, भूषण पाताळे, शिवशरण वरनाळे, बाबासाहेब पाटील, महेश स्वामी, ॲडव्होकेट उदय वैद्य, शरणप्पा धुम्मा, राजेंद्र वाकडे, उल्हास घुरघुरे, डॉक्टर विजयानंद बिराजदार, धनराज मंगरुळे, विष्णुदास मुंदडा, अमित पोतदार, मल्लिकार्जुन बदोले, शिवकुमार स्वामी यांचा या संचालक मंडळात समावेश करत सर्वांना विचारमंचावरील मान्यवरांच्या हस्ते गुलाब पुष्प देत सर्वांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
रोटरी क्लब मुरुम सिटीच्या वतीने अलका लोहिया यांच्या माध्यमातून वंचित घटकातील महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी प्राथमिक स्वरूपात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाच शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. याशिवाय मुरुम शहरातील प्रसिद्ध उद्योजक पंडित मुदकन्ना यांच्या सहकार्याने जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, बॅग वाटप करण्यात आले आणि मावळते सचिव सुनील राठोड यांच्या पुढाकारातून गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी महत्त्वाची पुस्तके देण्यात आली. तर रोटरी क्लबच्या वतीने शालेय साहित्य म्हणून विद्यार्थ्यांना वह्या व पेनचे वाटप करण्यात आले. यानंतर कार्यक्रमात लातूर सहाय्यक प्रांतपाल प्रदीप मुंडे यांनी रोटरीच्या कार्याचा आढावा घेत रोटरी क्लबचे राज्य व देशभरातील विविध कार्याबाबत माहिती दिली. तर धाराशिव सहाय्यक प्रांतपाल श्रीराम देशपांडे यांनी देशातील गरजवंताला सेवा देण्याचे काम रोटरी करत असते असे सांगत मैत्री, संवर्धन, सेवा, एकात्मता, समाजातील विविध क्षेत्रात आदर्श कार्य करणाऱ्या लोकांना एकत्रित करून त्यांच्या माध्यमातून लोकांचं कल्याण करणे तसेच समाजात नेतृत्व तयार करणे अशा प्रमुख पाच मूल्यांवर रोटरी कार्य करत असल्याचे सांगितले. मैत्रीवर आधारित कविता सादर करत उपस्थितांची मने जिंकली व आपल्या भाषणाचा त्यांनी कवितेने समारोप केला. यावेळी आमदार प्रवीण स्वामी यांनी आपल्या भाषणात रोटरी क्लबच्या कार्याचे कौतुक करत शिलाई मशीन व शालेय साहित्य वाटपाच्या उपक्रमाचे विशेष उल्लेख केले. शिक्षण क्षेत्रातील वाढता ताण, स्पर्धा व त्यामुळे होणाऱ्या विद्यार्थी आत्महत्या या गंभीर बाबीवर भाष्य करत पालकांचेही प्रबोधन आवश्यक असल्याचे मत मांडले. रोटरीसारख्या संस्थांनी अशा विषयावर काम हाती घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमात श्रीराम कुलकर्णी व सुधीर पंचगले यांचे नवीन सदस्य म्हणून स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन संतोष कांबळे यांनी केले, तर प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन नूतन सचिव कल्लप्पा पाटील यांनी मांडले. हा समारंभ केवळ औपचारिक नव्हता, तर समाजाशी जोडलेला एक संवेदनशील प्रयत्न होता. रोटरी क्लब मुरुम सिटीने नवे नेतृत्व निवडून समाजहिताच्या नव्या दिशेने प्रवास सुरू केल्याची प्रभावी नोंद या कार्यक्रमाने घेतली. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर फेसबुक पेज व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.